नमस्कार मंडळी. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ते म्हणजे पितृपक्ष कधी सुरू होणार आहे व या पितृपक्षातील या पंधरवड्यातील श्राद्धाच्या ज्या तारखा आणि श्राद्धाचं जे महत्त्व आहे व आणि बरीच काही महत्त्वाची माहिती त्या व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. म्हणजे अगदी प्रतिपदा तिथीपासून सर्व पितृपर्यंतच. यावर्षी भाद्रपद पौर्णिमा आलेली आहे रविवार सात सप्टेंबर या दिवशी व या दिवशी खग्रास चंद्रग्रहण सुद्धा आलेलं आहे. ज्यांच्या पितरांच्या श्राद्धाची तिथी पौर्णिमा आहे त्यांनी मात्र हे पौर्णिमा महालय श्राद्ध या दिवशी न करता हे पौर्णिमा महालय श्राद्ध आपण या पितृपक्षात करू शकता अकरा, चौदा, पंधरा, अठरा आणि एकवीस सप्टेंबर या दिवशी. मंडळी, पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचा तर्पण विधी कसा करावा या विषयाचा व्हिडिओ आपण बऱ्याच काळापूर्वी केला होता. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य तो व्हिडिओ पहा. व हा तीळ तर्पण विधी कुणीही करू शकता, म्हणजे स्त्री पुरुष आबाल वृद्ध सधवा विधवा कुणीही करू शकता हे तिल तर्पण विधी. तर पितृपक्षाचं महत्त्व सांगणारे व पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी या काय करायचे पितृ पंधरवड्यात उपाय याची सुद्धा माहिती, महत्त्वाचे व्हिडिओंची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओ सुद्धा पहा. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमधून. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग माहिती घेऊया पितृपक्षातील श्राद्ध दिवसांची संपूर्ण माहिती. पितृपक्ष पंधरवडा दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो पंधरा दिवस असतो. या काळामध्ये आपल्या दिवंगत पूर्वजांचं स्मरण केलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे, अगदी अनन्यसाधारण. पितृपक्षात पितृ आणि आपल्या पूर्वजांच्या शांती व तृप्तीसाठी काही धार्मिक विधी सुद्धा केले जातात. या दिवशी पितरांचं स्मरण करून त्यांचं श्राद्ध विधी किंवा पिंडदान करण्यास फार महत्त्व आहेच. त्याचवेळी धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो. पौर्णिमा ते सर्व पितृ अमावस्या. तर काही जण भाद्रपद कृष्ण प्रतिपदा म्हणजे पौर्णिमेनंतरचा पहिला दिवस यापासून ते सुरू करतात व याची समाप्ती भाद्रपद महिन्यातल्या अमावास्येला होते व या अमावास्येला सर्व पितृ अमावस्या म्हणून आपण ओळखतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे सोळा दिवस चालतं. ही झाली प्राथमिक माहिती. आता आपण जाणून घेऊया या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मधल्या पितृपक्ष हा नक्की कधी सुरू होतोय व त्या प्रत्येक तिथीनुसार श्राद्धाच्या तारखा काय असतील. तर मंडळींना मंडळी यावर्षी पितृपक्ष सोमवार आठ सप्टेंबर रोजी सुरू होणार आहे व पितृपक्षाची समाप्ती रविवार एकवीस सप्टेंबर रोजी कृष्ण पक्षाच्या अमावास्येला होईल. म्हणजेच सर्व पितृ अमावास्या या दिवशी वार असणार आहे रविवार. तर मंडळी, पितृपक्षाचं महत्त्व म्हणजे पितृपक्षाच्या या श्राद्ध काळाच्या महिन्यात आपल्या पूर्वज आणि पितरांना तिलतर्पण, श्राद्धदान, श्राद्ध दान करण्याचं विशेष महत्त्व आहे. त्यामुळे पितृपक्षात तर्पण व श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचे आशीर्वाद मिळू शकतो आपल्या कार्यासाठी आणि भावी आयुष्यासाठी.
दुसरीकडे पितृपक्षातील तिथीनुसार पितरांचं श्राद्ध घालणं हे सुद्धा शुभ मानलं जातं. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांच्या शांतीसाठी, त्यांच्या आशीर्वाद प्राप्तीसाठी पितृपक्षावर सत्पात्री दान आणि अन्नदान करण्याची पद्धत आहे. यावेळी पितृपक्षातील पितरांच्या श्राद्धांच्या तारखा ह्या पुढील प्रमाणे असणार आहेत. पहिलं म्हणजे सोमवार आठ सप्टेंबर प्रतिपदा श्राद्ध पहिला दिवस. मंगळवार नऊ सप्टेंबर द्वितीय श्राद्ध असणार आहे. तर बुधवार दहा सप्टेंबर या दिवशी तृतीयेचं श्राद्ध व चतुर्थी श्राद्ध एकत्र असणार आहे. अकरा सप्टेंबर गुरुवार पंचमी श्राद्ध. या दिवशी आपण भरणी श्राद्ध सुद्धा करणार आहोत. ज्या व्यक्ती यावर्षी मृत पावल्या आहेत परंतु ज्यांना अजून एक वर्ष पूर्ण झालेलं नाही अशा पितरांचं जे श्राद्ध केलं जातं याला भरणी श्राद्ध म्हणतात. हे या दिवशी करायचं आहे. म्हणजेच भरणी श्राद्ध व पंचमी श्राद्ध एकत्र असणार आहे. अकरा सप्टेंबर वार गुरुवार या दिवशी तसेच या दिवशी पौर्णिमा श्राद्ध विधी करू शकता, जे आपण सुरुवातीलाच माहिती करून घेतलं होतं पौर्णिमेचं श्राद्ध. बारा सप्टेंबर वार शुक्रवार या दिवशी असणार आहे षष्ठी षष्ठी श्राद्ध. तर तेरा सप्टेंबर वार शनिवार सप्तमी श्राद्ध. त्यानंतर येतो तो दिवस म्हणजे चौदा सप्टेंबर अर्थात वार रविवार अष्टमी श्राद्ध. पुन्हा एकदा आठवण करून देतो, या दिवशी आपण पौर्णिमेचं श्राद्ध आपल्या पितरांचं करू शकता, कारण त्याच्यासाठी चार ते पाच तारखा आहेत. पंधरा सप्टेंबर वार सोमवार नवमी श्राद्ध. तसेच या दिवशी अविधवा नवमी श्राद्ध सुद्धा केलं जातं. तर यावेळी आपण या दिवशी पौर्णिमा श्राद्ध सुद्धा करू शकता, कारण ही तिथी पौर्णिमा श्राद्धाला सुद्धा दिलेली आहे. सोळा सप्टेंबर मंगळवार दशमी श्राद्ध. सतरा सप्टेंबर वार बुधवार एकादशी श्राद्ध. अठरा सप्टेंबर वार गुरुवार द्वादशी श्राद्ध. यावेळी सुद्धा आपण पौर्णिमेचं श्राद्ध आपल्या पितरांचं करू शकता. ही तिथी सुद्धा पौर्णिमा श्राद्धाला योग्य आहे. एकोणीस सप्टेंबर वार शुक्रवार त्रयोदशी श्राद्ध. मंडळी याही दिवशी आपण पौर्णिमेचं श्राद्ध आपल्या पितरांचं करू शकता. वीस सप्टेंबर वार शनिवार चतुर्दशी श्राद्ध. या दिवशी चतुर्दशी श्राद्ध केलं जातच. तसेच या दिवशी ज्यांचा मृत्यू पितरांचा अपघाताने, खून किंवा आत्महत्या, दुर्धर आजाराने झालेला आहे अशा पितरांचं श्राद्ध या दिवशी अकाली मृत्यू ज्याला आपण म्हणतो म्हणजे चतुर्दशी श्राद्धाच्या दिवशी केलं जातं. किंबहुना या दिवशी अशा पितरांचं श्राद्ध करावंच. एकवीस सप्टेंबर वार रविवार सर्व पितरी अमावास्या. या दिवशी अमावास्या श्राद्ध केलं जाईल. तसेच या दिवशी ज्यांचा मृत्यू पौर्णिमा तिथीला झालेला आहे त्यांचंही श्राद्ध या दिवशी करू शकता.
ज्यांचा श्राद्धविधी सुद्धा या दिवशी केला जातो आणि करावा, करू शकता, म्हणजे पौर्णिमा तिथीचा. त्याचप्रमाणे ज्यांचा या पितृपक्षातील श्राद्धविधी काही कारणांमुळे त्या त्या तिथीला करता आला नाही, आपल्याकडून राहून गेलेला आहे, अशा आपल्या पितरांचा श्राद्धविधी सुद्धा या सर्व पितृ अमावस्येला आपण करू शकता. मंडळी, पुन्हा एकदा आठवण करून देतो, आपल्या चॅनलमध्ये तिलतर्पण विधी आपण स्वतः कसा करावा याचा व्हिडिओ आपण केलेला होता आणि दरवर्षी बरीच मंडळी हा व्हिडिओ पाहून स्वतःच घरच्या घरी आपल्या पितरांचा तिलतर्पण विधी स्वतः करतात. आपण सुद्धा अवश्य हा व्हिडिओ पाहून हा तर्पण विधी अवश्य करा. बाकीचे जे विधी आपण करता नेहमीप्रमाणे ते अवश्य करा, पण तिल तर्पण करायला विसरू नका. तसेच बऱ्याच जणांनी इथे सुद्धा एक प्रश्न विचारायचे विचारला होता की हा तिलतर्पण विधी कोण कोण करू शकतं. तर मंडळी, हा तिलतर्पण विधी सर्वजण घरातले करू शकतात. महिला, पुरुष, मुली, मुलं, आबालवृद्ध कुणीही हा तर्पण विधी करू शकतात. मंडळी, व्हिडिओच्या शेवटच्या भागात पुन्हा एकदा आठवण करून देतो, पितरांच्या आशीर्वादासाठी काही महत्त्वाचे पितृपक्षातील महत्त्व सांगणारे व्हिडिओ आपण केलेले आहेत. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. तसेच मंडळी, पितरांच्या श्राद्धविधीच्या दिवशी आपण Jyotish Kattaतर्फे प्रकाशित केलेली जी पुस्तकं आहेत, अर्थात ती धार्मिक विषयाची आहेत, ती लोकांमध्ये वाटू शकतात. जसे की विविध स्तोत्र आणि मंत्र असलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक, त्याचप्रमाणे श्री सप्तशती गुरुचरित्रसार परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेले अप्रतिम हा ग्रंथ सातशे ओव्यांचा, आबालवृद्ध स्त्री पुरुष कुणीही वाचू शकतात, पारायण करू शकतात. तसेच हे नवीनच पुस्तक सत्तावीस विविध देवदेवता आणि ग्रह यांचे एकशे आठ नावांचं संकलित केलेलं पुस्तक अष्टोत्तर शतनामावली. कारण या पुस्तकाच्या विक्रीतून जे काही पैसे येतात त्या पैशाचा काही भाग हा विविध सामाजिक व धार्मिक कार्यासाठी दिला जातो, त्यामुळे साहजिकच आपला हातभार या कार्याला लागतो. तर मंडळी, आजचा हा विषय आपल्याला कसा वाटला अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, लाईक करायला सुद्धा विसरू नका. आणि हो मंडळी, हे जे चैतन्य लहरी पुस्तक आहे याची किंमत तीनशे एकतीस रुपये. आपण फोन पे करून आपला संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हाट्सअप करा. त्यासाठी आमचा नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. तर ही जी दोन पुस्तकं आहेत, श्री सप्तशती गुरुचरित्रसार आणि अष्टोत्तर शतनामावली, हे प्रत्येकी आपण एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. तर मंडळी, असा हा पितृपक्षातला पंधरवडा आपल्या पितरांच्या आशीर्वादासाठी, आपल्या कार्यासाठी बहुमूल्य आहे. तर हा आपल्याला प्राप्त हो, आपल्या कार्यातलं यश हे दिवसेंदिवस वृद्धी म्हणजेच वाढत जावं, हीच आपल्या पितरांच्या चरणी प्रार्थना. कळावे लोभे असावा. धन्यवाद.